मीराने मायाच्या विरोधात घेतला मोठा निर्णय, अथर्वनी दिली साथ. नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे ही माया मुद्दामच कारस्थानं करू लागत असते. माया अथर्व पुढे जाते आणि म्हणते, हे आपल्या आयुष्यामध्ये का बरं आली बरं? हे आपल्या आयुष्यात आली नसती तर आपलं लग्न झालं असतं. आता माया लगेचच मीराकडे जाते आणि म्हणते, तू एकदम नीच नालायक बाई आहे, तू आमच्या आयुष्यात आली, तुझ्यामुळे आमचं लग्न झालं नाही, तू खूप चुकीचं वागलं इथे, त्याची तुला शिक्षा मिळणारच, असं म्हणून ती तिच्या अंगावरती प्रेक्षकांना हात उघडायला जाते. पहिल्यांदाच मीरा दुर्गाचं रूप धारण करते आणि म्हणते, तुला या घराबाहेर थांबायची अजिबातच गरज नाहीये, मी या घरातली सून म्हणून आलेली, तू काय बरं? हे ऐकून तर तिला एकदम मोठा धक्का लागतो. तिला असं वाटतं ही अशी काय बोलते बरं, आतापर्यंत एकदम ही गप्प बसायची आणि आताच ही असं कसं काय बोलू लागली बरं. मायाला तर एकदम मोठा शॉक लागलेला राहतो. मंजिरीला तर एकदम शॉक लागतो. मंजिरी बोलते, तू असं काय बोलते बरं? तेवढ्यातलेच मीरा पण म्हणते, मी जे बोलते ते खरंच बोलते, हिची काय लायकी बरं या घरामध्ये थांबण्याची, मी या घरामध्ये सून आली म्हणून आलेली आहे, ही काय बरं या घरातली. ते ऐकून तर त्या मंजिरीला पण एकदम धक्का लागतो. दादासाहेबांना एकदम आनंद झालेला राहतो, कारण की दादासाहेबांना मनात असंच वाटत राहतं ही अशीच वागली पाहिजे त्या मायाबद्दल, कारण की दादासाहेबांना पण माया ही सून म्हणून नको होती. दादासाहेबांना पण फार राग येत राहतो त्या मायाचा. असं काहीसं मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. तुम्ही हे बघण्यामध्ये उत्साहात आहात का ते कमेंट करून सांगायला विसरू नका. तुला जपणार या मालिकेची डेली अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी आपल्या या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.